नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी आजच्या चॅनलच्या माध्यमातून, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे त्या विषयाला सुरुवात करते. आपण याआधी एक विद्यादायक यंत्र आपल्या चॅनलवर जी गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. मुलांच्या अभ्यासासंदर्भातील ते यंत्र आहे. आणि तसंच एक यंत्र आणि अतिशय छान आणि प्रभावी असं यंत्र, जे यंत्र आपल्याला नोकरी लागण्याच्या कार्यामध्ये यश देणार आहे, असं यंत्राची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हे जे यंत्र मी ज्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, हे यंत्र कोणी वापरायचं, तर ज्यांना खूप मेहनत कष्ट करूनही नोकरी लागण्यास अडथळे येऊन राहिले आहे, त्यांना नोकरीच लागत नाही आहे आणि खूप कष्ट करून राहिले आहे, खूप अभ्यास करून राहिले आहे, पण अगदी थोड्या थोड्या गोष्टीवरून नोकरीवर लागण्याचे चान्स आपल्याला नोकरीवर लागण्याचा चान्स आपल्यापासून दूर जात आहे किंवा नोकरी लागण्यामध्ये काही अडचणी निर्माण होत आहे. तर यासाठी आपण हे जे यंत्र मी तुम्हाला पुढे सांगणार आहे ते यंत्र लाल शाईने आपल्याजवळ सतत बाळगायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा नोकरीसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी जात असाल किंवा पेपर देण्यासाठी जात असाल त्यावेळेस देखील हे यंत्र आपल्या जवळ ठेवायचं आहे. नोकरीची तयारी करणाऱ्यांनी प्रत्येकाने हे यंत्र लाल शाईने एका पांढऱ्या कागदावर लाल शाईने हे यंत्र काढून आपल्याजवळ सतत बाळगायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, हे यंत्र बाळगल्याने नोकरी लागते का? मग अभ्यास करण्याचं काय महत्त्व आहे? तर नाही, नुसतं यंत्र बाळगल्याने नोकरी लागणार नाही. त्यासाठी तुम्हाला आवश्यक तितकी मेहनत ही घ्यावंच लागणार आहे. आवश्यक तेवढा अभ्यास, परिश्रम, श्रम हे करावेच लागणार आहे. पण त्या श्रमाचं फळ देण्याचं कार्य हे यंत्र आपलं करणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये यंत्रशक्तींना किंवा यंत्रांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळे फळं देणारे यंत्र आपल्या पूर्वजांनी तयार केलेले आहेत. तर हे असंच एक जे यंत्र तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतं आहे, हे यंत्र आपल्याला पांढऱ्या कागदावर, शुभ्र कागदावर लाल शाईने काढून ते आपल्याजवळ नेहमी ठेवायचं आहे. आणि हे कोणी ठेवायचं आहे तर जे नोकरीसाठी तयारी करतात आहे, ज्यांना नोकरी लागण्यामध्ये अडचणी येत आहे त्यांनी ठेवायचं आहे. पण ठेवताना पूर्ण विश्वासाने ठेवायचं आहे. आता हे यंत्र सिद्ध कसं करायचं ते बघून घेऊया. तर हे यंत्र आपल्याला पांढऱ्या कागदावर लाल शाईने काढून झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये हे यंत्र ठेवून किंवा डाव्या हातामध्ये ठेवू शकता तुम्ही, कारण आपल्याला यावर एक श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळींचा जप घ्यायचा आहे. हातामध्ये हे यंत्र ठेवून आपल्याला उजव्या हातामध्ये माळ घेऊन 11 माळींचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. यंत्राची घडी घालायची आहे आणि त्या यंत्रावर लांबूनच कोरडे हळदी कुंकू फूल वाहून महाराजांच्या जवळ किंवा तुमच्या देवघराजवळ एक रात्रभर देवाच्या सान्निध्यात हे यंत्र ठेवायचं आहे. आणि नंतर हे यंत्र, घडी केलेले हे यंत्र तुम्ही एखाद्या छोट्याशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू शकता, जेणेकरून हे ओलं होणार नाही किंवा खराब होणार नाही. आपल्याजवळ नेहमी म्हणजे नेहमी बाळगायचं आहे. नोकरी करणाऱ्यांनी, नोकरीसाठी परिश्रम घेणाऱ्यांनी, तुम्ही नोकरीसाठी परिश्रम तर खूप घेतात आहेत, अभ्यास करता आहे, खूप कष्ट करता आहे, बस त्यामध्ये ही एक लहानशी सेवा तुम्ही जरूर ॲड करा आणि याचे छान जे रिझल्ट्स मिळतात ते तुम्ही नक्की याचा अनुभव घ्या. तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आवडला असेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा आणि भगवंताचं चिंतन जरूर करत राहा. आणि नोकरीसाठी कष्ट करणाऱ्यांनी ही सेवा जरूर करून बघा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.